हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, नवरात्र सुरू होत आहे आणि नवरात्र म्हणजे फक्त उपवासच नाही, तर नवरात्र म्हणजे आपल्या शरीराला, आपल्या मनाला आणि आपल्या आत्म्याला शुद्ध करण्याची सुवर्ण संधी असते. तर या नवरात्रीमध्ये आपण देवाची उपासना करतोच, पण त्यासोबतच आपल्या आरोग्याची देखील उपासना करणं हे खूप गरजेचं असतं. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी असा प्रभावी डाएट प्लॅन की तुम्ही अवघ्या 9 दिवसांमध्ये तुमचं जवळपास 5 किलोपर्यंतचं वजन कमी करू शकता. त्यामुळे ज्यांना आता वजन कमी करायचंय, ही वाढलेली चरबी कशी कमी होणार, हे सुटलेलं पोट कधी कमी होणार असं वाटत असेल तर काहीही काळजी करू नका, कारण या नवरात्रीमध्ये तुम्हाला संधी आहे अवघ्या 9 दिवसांमध्ये तुमच्या शरीरामध्ये बदल घडवण्याची. तर मंडळी, या डाएट प्लॅनमध्ये मी जो तुम्हाला आहार सांगणार आहे तो अगदी घरगुती आहे. त्यामुळे तुम्हाला ना महागड्या औषधं घ्यायची गरज नाहीये, कुठल्याही पावडर्स घ्यायची गरज नाहीये. तर फक्त घरातला आहार, ते देखील उपवासाचा, आणि तो घेऊनच तुम्ही अवघ्या 9 दिवसांमध्ये तुमचं वजन कमी करू शकता. त्यामुळे काही लोकांना असं वाटतं की वजन कमी करायचंय म्हणजे उपाशी राहिलं पाहिजे किंवा क्रॅश डाएट केलं पाहिजे, तर अशी काहीही गरज नसते. तुम्ही योग्य तो आहार योग्य त्या पद्धतीने आणि योग्य त्या क्वांटिटीने घेतल्यावरती अगदी घर बसल्या तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. तर मंडळी, मी स्वतः जेव्हा माझं 30 किलो वजन कमी केलं तेव्हा देखील मध्ये सण आले होते, नवरात्र आली होती, पण मी माझा डाएट प्लॅन असा कॅन्सल नाही केला. तर मी तेव्हा उपवासाचा डाएट प्लॅन केला आणि तोच डाएट प्लॅन मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि फक्त तुम्ही हे करून बघा, नवरात्र जेव्हा संपेल तेव्हा तुम्हाला तुमच्या वजनामध्ये झालेला बदल हा नक्की बघायला मिळेल. तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळे उपवासाचेच पदार्थ सांगणार आहे, त्यामुळे उपवासाचा आहार घेऊनच तुमचं वजन कमी होणार आहे. तर याच्यामध्ये प्रोटीन आणि फायबर सगळ्या पोषक तत्वाची व्यवस्थित अशी काळजी घेतलेली आहे. मी तुम्हाला इकडे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण हे सगळं सविस्तर सांगणार आहे. तुम्हाला प्रत्येकी 5 ऑप्शन देणार आहे की तुम्ही पहिल्या दिवशी काय घ्यायचं, दुसऱ्या दिवशी काय घ्यायचं, आणि 5 दिवस पूर्ण झाल्यानंतर 6व्या दिवशी अगेन आपण जे फर्स्ट डेला घेतलं ते घेणार आहे, ते आपण रिपीट करणार आहे. असे प्रत्येकी मी तुम्हाला 5 ऑप्शन देणार आहे आणि ते तुम्ही फक्त व्यवस्थित घेऊन बघा आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये किती छान असा बदल होत होते. तर म्हणजे याआधी मला तुमच्यासोबत 4 पॉवरफुल गोष्टी शेअर करायच्या आहेत, टिप्स द्यायच्या आहेत, ज्या माझा कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना तुम्ही करणार आहात, त्या टिप्स देखील फॉलो करणार आहात. सो सगळ्यात पहिलं म्हणजे तुमचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण याची तुम्ही एक फिक्स वेळ ठेवणार आहात. जो मी आहार सांगेल तो तुम्ही त्या वेळेवरच घेणार आहात.
तर मंडळी, तुम्ही सकाळचा नाश्ता हा देखील टाइमवर करणार आहात. जे काही तुमचा सोयीस्कर टाइम असेल त्या टाइमवरती, म्हणजे शक्यतो तुम्ही 9च्या आतमध्ये करण्याचा प्रयत्न करा. दुपारचं जेवण हे 1 ते 2च्या मध्ये करायचं आणि फिक्स वर्क तीच वेळ ठेवायची 9 दिवस. खरं तर हे आपण कायमच केलं पाहिजे. आणि रात्रीचं जेवण हे तुम्ही 7च्या आत करण्याचा प्रयत्न करा आणि जो काही तुम्हाला डिनर सांगणार आहे तो तुम्ही 7च्या आतमध्ये घेणार आहात. त्यासोबतच दिवसभरातून 2.5 ते 3 लिटर तुम्ही पाणी पिणार आहात. फक्त तुम्ही हे करून बघा, 9 दिवसांचं चॅलेंज तुम्ही ऍक्सेप्ट करून बघा. आणि जर तुम्ही हे चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 9 दिवसांचं चॅलेंज ऍक्सेप्ट करत आहे. आणि मग बघा या नवरात्रीमध्ये तुमच्या वजनामध्ये किती मोठा असा फरक होतो ते. त्यासोबतच तुम्ही 7 ते 8 तासाची झोप देखील घेणार आहात. म्हणजे या डाएट प्लॅन सोबतच झोप देखील तितकी महत्वाची आहे. रात्री 7 ते 8 तास झोप घेणं हे देखील तितकंच महत्वाचं आहे, कारण वेट लॉस साठी हे देखील खूपच महत्वपूर्ण असतं. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला नवरात्री स्पेशल असा डाएट प्लॅन. अवघ्या 9 दिवसांमध्ये 5 किलो वजन कमी करा. तर मंडळी, आता दिवसाची सुरुवात आपण करणार आहोत डिटॉक्स ड्रिंकने. हो, आणि ही खूपच पॉवरफुल आणि खूपच गरजेची आहे. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही ही डिटॉक्स ड्रिंक घेणार आहात अनाशा पोटी, शक्यतो ब्रश करायच्या देखील आधी घेणार आहात. सो सगळ्यात पहिल्या दिवशी तुम्ही घेणार आहात लिंबू पाणी. मोठा ग्लास भरून पाणी कोमट करायचं, त्याच्यामध्ये अर्ध लिंबू तुम्ही पिणार आहात आणि 1 चमचा मध टाकायचं. सेकंड डेला तुम्ही घेणार आहात नारळ पाणी. हो, नारळ पाणी प्यायचं, पूर्ण 1 नारळाचं पाणी तुम्ही पिणार आहात. तिसऱ्या दिवशी तुम्ही घेणार आहात ऍपल सायडर व्हिनेगर, 2 चमचे, त्याच्यापेक्षा अजिबात जास्त नाही, किंवा तुम्ही 1 चमचा घेतला तरी चालेल. ते तुम्ही कोमट पाण्यामध्ये टाकायचं आणि ते तुम्ही घेणार आहात ऍपल सायडर व्हिनेगर सकाळी उठल्या उठल्या. चौथ्या दिवशी तुम्ही घेणार आहात भोपळ्याचा ज्यूस. भोपळा अगदी ताजा पाहिजे आणि ताज्याच भोपळ्याचा ज्यूस तुम्ही सकाळी सकाळी करणार आहात आणि तो तुम्ही घेणार आहात. आणि लास्ट डेला आपण घेणार आहोत ग्रीन टी विथ दालचिनी. हे 5 डिटॉक्स ड्रिंक्स आहेत. सहाव्या दिवशी अगेन पहिल्या दिवसाचा आपण डिटॉक्स ड्रिंक घेणार आहोत. तर या डिटॉक्स ड्रिंकमध्ये भरभरून व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट आहे, त्यामुळे सकाळीच तुमची बॉडी डिटॉक्स व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. तुमचं मेटाबॉलिझम देखील त्यामुळे वाढणार आहे. सो ह्या 5 ऑप्शन्स आहेत, डे 1, डे 2, डे 3, डे 4, डे 5 चे. आणि सहाव्या दिवशी अगेन तुम्ही परत हे रिपीट करणार आहात, पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी जे आपण घेतलं आहे ते. अवघ्या 9 दिवसांमध्ये जर तुम्हाला तुमच्यामध्ये चेंज हवा असेल तर तुम्ही हे नक्की फॉलो करून बघा. आता बघू आपण नाश्ता काय घेणार आहोत ते. आता मी तुम्हाला देते मस्त चमचमीत असे नाश्त्याचे ऑप्शन जे आपण घेणार आहोत वेट लॉस साठी. सो पहिल्या दिवशी तुम्ही घेणार आहात खिचडी. खिचडी एवढी बाउल भरून मस्तपैकी घ्यायची आणि त्यासोबत तुम्ही घेणार आहात दही. दुसऱ्या दिवशी तुम्ही घेणार आहात राजगिऱ्याची पोळी आणि त्यासोबतच घेणार आहात तुम्ही दही. सो राजगिऱ्याची पोळी आहे म्हणून 3-4 नाही खायच्या, कारण आपल्याला वेट लॉस करायचा आहे. 1 किंवा मॅक्झिमम 2 तुम्ही घेऊ शकता राजगिऱ्याची पोळी आणि दही.
तिसऱ्या दिवशी तुम्ही घेणार आहात वरईचा जो भात येतो त्या वरईचा तुम्ही उपीट करायचा, उपमा करायचा आणि तो तिसऱ्या दिवशी तुम्ही घेणार आहात तुमच्या नाश्त्यामध्ये. चौथ्या दिवशी तुम्ही घेणार आहात मखाणा स्मूदी. मखाणा येतात मस्तपैकी, मखाणा घ्यायचा, एक तुम्ही बनाना घेऊ शकता, खजूर घेऊ शकता, बदाम घेऊ शकता, थोडंसं पाणी ऍड करायचं आणि मस्तपैकी मिक्सरमधून ते काढायचं. मखाणे थोडे तुम्ही भिजत ठेवू शकता 15 मिनिटं आणि या मखाण्याची मस्तपैकी स्मूदी करून तुम्ही घेणार आहात. आणि पाचव्या दिवशी तुम्ही घेणार आहात शिंगाडा थालीपीठ, त्याच्यामध्ये भरपूर फायबर असतं. बघा या नाश्त्यामध्ये भरभरून आयर्न, फायबर, प्रोटीन, अँटीऑक्सिडंट्स आहेत की जे सगळे पोषक तत्व आपल्याला मिळतात, पण त्यासोबतच आपलं वजन वाढत नाही, म्हणजे वेट लॉस व्हायला देखील मदत होते. आणि उपवासामध्ये काय होतं की काय करू उपवासाचं हे सुचतच नाही. तो ह्या व्हिडिओमधून तुम्हाला तुमचा डाएट प्लॅन देखील मिळणार आहे, वेट लॉस देखील होणार आहे आणि उपवासाचे ऑप्शन्स देखील तुम्हाला मिळणार आहे तुमच्या आहारातली. आता बघू आपण दुपारच्या जेवणामध्ये काय घ्यायचं ते.
सो पहिल्या दिवशी आपण घेणार आहोत सामा खिचडी दही सोबत, दुसऱ्या दिवशी राजगिऱ्याची भाकरी प्लस भाजी, तिसऱ्या दिवशी कट्टू पोळी आणि पालक पनीर घेणार आहोत, चौथ्या दिवशी साबुदाण्याचं थालीपीठ आणि ताक आणि पाचव्या दिवशी आपण घेणार आहोत शंकरकंद आणि दही.
सो हे होते आपले दुपारच्या जेवणातले ऑप्शन. आता बघू की आपण संध्याकाळी स्नॅक्समध्ये काय घेऊ शकतो. सो सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता. ओके, ग्रीन टी तुम्ही घेऊ शकता. चहा कॉफी शक्यतो अजिबात घेऊ नका, कारण त्याच्यामध्ये मग आपण दूध ऍड करतो आणि त्याच्यामध्ये साखर ऍड करतो आणि आपल्याला आता वेट लॉस करायचं आहे 9 दिवसांमध्ये. सो तुम्ही ग्रीन टीच घ्या मी तर म्हणेल. आणि जर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही मग ब्लॅक टी घ्या किंवा ब्लॅक कॉफी घ्या, पण प्लीज शक्यतो तुम्ही ग्रीन टी घेण्याचा प्रयत्न करा. सो संध्याकाळी भूक लागली तर तुम्ही ग्रीन टी घेणार आहात. त्याच्यानंतर तुम्ही राजगिऱ्याचा लाडू देखील खाऊ शकता किंवा कुठलंही एक फ्रूट देखील खाऊ शकता. फळांची कोशिंबीर असते ती देखील घेऊ शकता संध्याकाळच्या वेळामध्ये, किंवा तुम्ही मखाणे घेऊ शकता. एवढे बाउल भरून नुसते मखाणे घ्यायचे, मस्तपैकी भाजायचे आणि थोडेसे मखाणे तुम्ही खाऊ शकता बास. त्या व्यतिरिक्त आपण काहीही घेणार नाही आहोत संध्याकाळच्या स्नॅकना. आणि संध्याकाळच्या स्नॅकचं देखील तुम्ही एक फिक्स टायमिंग ठेवणार आहात. आता बघू आपण डिनरला काय घेणार आहोत ते.
तुम्ही स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता पॉज करून. पहिल्या दिवशी घेणार आहोत सामा भाकरी प्लस दुधी भोपळ्याची भाजी, दुसऱ्या दिवशी कट्टू खिचडी प्लस दही, तिसऱ्या दिवशी अळूकंद प्लस ताक, चौथ्या दिवशी शंकरकंद सूप आणि मखाणे आणि पाचव्या दिवशी आपण पनीर प्लस सॅलेड घेणार आहोत. रात्रीचं जेवण आपण लवकर करणार आहोत 7च्या देखील आधी, म्हणूनच आपण ताक आणि दही यामध्ये ऍड केलंय.
तर मंडळी हे झाले आपले डिनरचे असे भन्नाट असे उपवासाचे ऑप्शन्स की त्यामुळेच तुमचं पोट देखील भरल्यासारखं वाटणार आहे, तुमची भूक भागणार आहे, पण तुमचं पोट फुगणार नाहीये. सो रात्रीचं जेवण हे 7च्या आतमध्ये करण्याचा प्रयत्न करा. ऑफिसवरून जर तुम्ही लेट येत असाल, कुठे कामाला जात असाल तर तिथून आल्यावरती लगेचच तुम्ही जेवायला बसा. लवकरात लवकर रात्रीचं जेवण झाल्याचा फायदा आपल्याला वजन कमी करण्यासाठी खूप होत असतो. त्यानंतर झोपायच्या 1 तास आधी तुम्ही पिणार आहात पाणी.
पण कोणतं पाणी ते डिटॉक्स ड्रिंक घेणार आहात त्याचे पण मी तुम्हाला इथे ऑप्शन्स देते. कंपल्सरी प्यायची, कारण त्यामुळेच तुमचं रात्रीच फॅट बर्निंगची प्रोसेस ही वेगवान होणार आहे. सो सगळ्यात पहिलं ऑप्शन्स म्हणजे तुम्ही रात्री हळदीचं दूध घेऊ शकता, पण त्याच्यामध्ये साखर अजिबात टाकायची नाही. सेकंड म्हणजे तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता, त्याच्यामध्ये थोडंसं आलं आणि थोडंसं लिंबू पिळून देखील तुम्ही ती ग्रीन टी घेऊ शकता, किंवा तुम्ही कॅमोमाईल टी देखील घेऊ शकता. आता ग्रीन टी आणि कॅमोमाईल टी मी स्वतः कोणती घेते त्याची लिंक मी दिलेली आहे. पुढचं ऑप्शन म्हणजे तुम्ही दालचिनीचं पाणी घेऊ शकता, म्हणजे थोडीशी दालचिनी घ्यायची आणि मग ती आपण पाण्यामध्ये उकळायला ठेवायची. ते पाणी कोमट झाल्यानंतर आपण ते पाणी घेणार आहोत झोपायच्या आधी, झोपायच्या 1 तास आधी तुम्ही ते पाणी पिणार आहात. किंवा तुम्ही त्रिफळा पाणी देखील घेऊ शकता. त्रिफळाची पावडर येते, ती देखील पाणी कोमट करायचं आणि त्याच्यामध्ये तुम्ही टाकायची आणि मग ती तुम्ही घेणार आहात. अर्धा चमचा त्रिफळा पावडर बास होते. हे सगळं आपल्याला आपलं वजन कमी करण्यासाठी खूपच पॉवरफुल आणि खूपच प्रभावी राहणार आहे. तुम्ही फक्त हा चान्स घेऊन बघा. तुम्ही जर उपवास करणार असाल तर 9 दिवसांमध्ये तुम्ही जर हे सगळे ऑप्शन्स फॉलो केले, वेळेवर जेवण केलं आणि त्यासोबतच 2.5 ते 3 लिटर पाणी पिणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे आणि 7 ते 8 तासाची झोप देखील तितकीच महत्त्वाची आहे. तर मंडळी, तुम्ही जर हे 9 दिवसांचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 9 दिवसांचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार आहे. आणि मंडळी, उपवास झाल्यानंतर, नवरात्र झाल्यानंतर तुम्हाला फुल डेचा डाएट प्लॅन हवा असेल अगदी घरगुती आहाराचा, तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत की रोज कोणता आहार किती प्रमाणामध्ये घ्यायचा, अगदी घरातलाच आहार आणि तो घेऊन देखील तुम्हाला महिन्याभरामध्ये तुमच्या शरीरामध्ये अजून बदल झालेला नक्कीच जाणवणार आहे. त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, त्यांना देखील हा नवरात्रीचा डाएट प्लॅन शेअर करा, म्हणजे त्यांना देखील हा उपवासाचा डाएट प्लॅन करून अगदी घर बसल्या 9 दिवसांमध्येच त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.